नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इंग्लिश व्होकॅब्युलरीचा पार्ट 9 नंबरचा. सर्व vocabulary तुम्हाला बँकिंग असेल, SSC असेल, CGL असेल किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट अंतर्गत होणाऱ्या ज्या सरळ सेवा परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी होणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या आपल्या सेशनला सुरुवात करूया. चला, आता पहिला वर्ड आहे आपला रिबुक. ओके, रिबुकचा अर्थ काय होतो बघा, to speak angrily to somebody because he or she has done something wrong. बघा, टू स्पीक अँग्रीली, अँग्रीली म्हणजेच काय तर रागा रागाने एखाद्याला बोलणं. ओके, टू समबडी because कशामुळे बोलणं, he or she has done something wrong, म्हणजे त्याने किंवा तिने काहीतरी चुकीचं केलेलं आहे म्हणून त्या व्यक्तीची खरडपट्टी काढणं, त्याला दोष देणं, त्याला दूषण लावणं, त्याला रागामध्ये बोलणं म्हणजेच काय तर रिबुक करणं असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, आता एक्झाम्पल बघा, तुम्हाला छान कळेल. The teacher delivered a sharp rebuke to the class. बघा, the teacher delivered a sharp rebuke to the class या चित्रामध्ये पाहू शकता. आता मित्रांनो, या चित्रामध्ये पाहू शकता थ्री इडियट्सचा सीन आहे. या तिघा जणांनी काहीतरी गैरवर्तन केलेलं असतं त्या व्हायरस सोबत, म्हणजे या प्रोफेसर सोबत, प्रिन्सिपल सोबत. त्यामुळे या शिक्षकाने या तिन्ही मुलांना काय केलंय तर रिबुक केलंय. कुठे केलंय तर वर्गामध्ये या तिन्ही मुलांना रिबुक केलंय, खडसावले, रागावले. ओके, मग रिबुक शब्द या मूवीचा सीन लक्षात ठेवा आणि खडसावणे या शब्दाला लक्षात ठेवा. पुढचा आहे बघा ग्लॅड. आता ग्लॅडचा अर्थ काय होतो बघा, happy, pleased, grateful for something. बघा, हॅपी म्हणजेच काय, आनंदित असणं. प्लीज म्हणजे काय सुद्धा आनंदित होणं. ग्लॅडला सिनॉनिम विचारला तर दोन्ही येऊ शकतील. ओके, तिसरं बघा ग्रेटफुल फॉर समथिंग. ग्रेटफुल म्हणजेच काय तर आपण म्हणूया कृतज्ञ असणं. कृतज्ञ म्हणजेच काय तर केलेले उपकार जाणणं आणि ते जाणून तो व्यक्ती आनंदी होणं म्हणजेच ग्लॅड होणं. बघा, आनंदी, आनंदित झालेला, प्रसन्न मनाचा, खुश असलेला, संतुष्ट, हर्षित, एखाद्या गोष्टीबद्दल ऋणी असं, कृतज्ञ असणं, त्याला म्हणायचं ग्लॅड. एक्झाम्पल बघा, शी वॉज ग्लॅड. आता ही महिला बघा, ही कशी आहे ग्लॅड, चेहऱ्यावर बघा तिचा हास्य आहे, स्माइल आहे की नाही, खूप छानपणे हसते ती, म्हणजेच काय ती ग्लॅड आहे. When the meeting was over, बघा when the meeting was over, जेव्हा ती मीटिंग संपली आणि मीटिंग संपल्या रे संपल्या, ही जी महिला आहे ना ती कशी झाली, हसली, म्हणजेच काय आनंदित झाली, प्रफुल्लित झाली. ओके, पुढचा वर्ड बघा ग्लूमी. आता त्या ग्लॅड या शब्दाला अपोजिट जर विचार केला तर हा ग्लूमी येतो. बघा, ग्लूमी अनहॅपी म्हणजेच काय तर खिन्न किंवा दुःखी असणं. विदाउट होप, विदाउट होप म्हणजे आशा नसलेला. ग्लूमी हा त्याचा सिमिलर झाला. चीअरलेस, बघा चीअर म्हणजे उत्साह, चीअरलेस उत्साही नसलेला. बाकीचे सिनॉनिम आहेत बघा त्याचे, डिजेक्टेड म्हणजे निराश असणं, डिप्रेस्ड तणावामध्ये असणं, डिस्पॉन्डंट म्हणजे निराश असणं. मग ग्लूमीला सिनॉनिम काय येणार, डिजेक्टेड, डिप्रेस्ड, डिस्पॉन्डंट म्हणजे खिन्न किंवा अंधकारमय असणं, त्याला तुम्ही म्हणू शकता ग्लूमी. बघा, The little boy sat in a gloomy corner. हा मुलगा बघा, the little boy sat in a gloomy corner. हा जो मुलगा आहे तर एका अंधकारमय खोलीमध्ये, दुःखमय परिस्थितीमध्ये बसलेला आहे. किंवा दुसरा बघा, he looks gloomy today. हा मुलगा बघा, he looks gloomy today. आज तो कसा दिसतोय? ग्लूमी दिसतोय, निराश दिसतोय, अनहॅपी दिसतोय, दुःखी दिसतोय, म्हणजेच डिजेक्टेड दिसतोय, डिप्रेस दिसतोय आणि डिस्पॉन्डंट दिसतोय. जेवढ्या शब्दांना तुम्ही परत परत वापराल ना तेवढे शब्द तुम्हाला लक्षात राहतील. पुढचा बघा, पुढचा आहे मॉर्ज. वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, बऱ्याच वेळा परीक्षेत विचारले. बघा, अ बिल्डिंग अशी इमारत where dead bodies are kept until they are buried or burn. बघा, अ बिल्डिंग म्हणजे अशी इमारत, बघा अशी इमारत, वेअर जेथे डेड बॉडीज आर केप्ट म्हणजेच काय तर मृत झालेल्या व्यक्तींना ठेवल्या जातं, त्याला मॉर्ज असं म्हणतात. ओके, किंवा बघा until they are buried or burn, जोपर्यंत त्यांना दफन, इथे बघा दहन किंवा दफन करण्यापूर्वी मृतदेह ठेवण्याची जी इमारत असते, शवागार असतं, त्याला मॉर्ज म्हणतात. इथे बघा ही इथे मॉर्ज आहे म्हणजेच काय शवागार आहे. मॉर्चरी हा शब्द तुम्ही ऐकला असेल, त्याला सिमिलर असणारा हा वर्ड आहे. ओके, तर बघा अर्थ, he had to go to the morgue to ID the body. बघा एक व्यक्ती आहे, तो या शवागृहामध्ये काम करतो, म्हणून बघा he had to go to the morgue, त्याला त्या शवागृहामध्ये मॉर्जमध्ये जावं लागतं. कशासाठी? To ID the body. ID म्हणजेच काय तर आयडेंटिफिकेशन करणं, ओळख करणं. मग चित्राला लक्षात ठेवा, हे असं घर आहे, या घरामध्ये सर्व डेड बॉडीज म्हणजे मृत शरीरे ठेवले जातात, त्याला मॉर्ज असं म्हणतात. बऱ्याच वेळा परीक्षेत विचारलेले म्हणून महत्वाची आहे. पुढचा बघा टायर, सोपा वर्ड आहे, तेवढा काही नाही याच्यामध्ये. टायरचा अर्थ होतो to feel that you need to rest or sleep. बघा टू फील that असं वाटणं, तुम्हाला गरज आहे रेस्ट करायची, स्लीप म्हणजेच काय तर तुम्हाला झोपायची, आराम करायची गरज आहे, म्हणजे तुम्ही टायर झालात, म्हणजे कंटाळा आलाय, तुम्ही दमलात, मेटाकुटीस आलेला आहात, थकलेला आहात, त्याला तुम्ही टायर म्हणू शकता. एक्झाम्पल बघा, old people tire easily. Old people हा वयस्कर व्यक्ती बघा, म्हातारा व्यक्ती आहे तो, आहे का नाही. ओल्ड पीपल टायर इझिली, हे जे वयस्कर लोक असतात ना, सहजासहजी ते टायर होतात, म्हणजेच काय थकतात. पुढे बघा कॅनिबल, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. ओके, कॅनिबल काय वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. A person who eats human flesh, बघा असा व्यक्ती जो ह्युमन फ्लेश मानवी मांस खातो, किंवा अन ॲनिमल असा प्राणी that eats the flesh of animals of its own type. बघा ओन टाईप म्हणजे असा प्राणी जो फ्लेश खातोय, मांस खातोय, of animals of its own type म्हणजे स्वप्रजातीमधल्या असणाऱ्याच प्राण्यांना तो भक्ष्य म्हणून खातोय, त्याला तुम्ही कॅनिबल असं म्हणू शकतात. म्हणजेच मराठीमध्ये नरभक्षक, स्वजाती भक्षक मानव किंवा प्राणी, स्वजाती भक्षक मानव किंवा प्राणी, त्याला तुम्ही कॅनिबल असं म्हणू शकता. बऱ्याच परीक्षेत आलाय बघा.
I have heard म्हणजे मी ऐकलेलं आहे, the cannibal tribe in the stories. Cannibal tribe म्हणजे अशा प्रकारची जी जात आहे ती जात त्यांच्याच जातीमधल्या लोकांना मारून खाते, त्याला तुम्ही कॅनिबल म्हणू शकता. चित्र बघा, एन्शियंट प्रकारचं चित्र आहे. हे लोक बघा मांस वगैरे खांद्यावरती घेऊन जातात, म्हणजेच काय त्यांनी शिकार केलेली आहेत, स्वतःच्याच जातीमधील व्यक्तीला त्यांनी मारलेलं आहे, म्हणजेच काय तर कॅनिबल. ओके, चला पुढे बघा प्लॅकेट. प्लॅकेटचा अर्थ काय होतो बघा, प्लॅकेट काय म्हणतो, to make somebody feel less angry about something. बघा, to make somebody feel less angry, less angry म्हणजेच काय, त्याचा राग कमी करणं. ओके, अबाउट समथिंग एखाद्या गोष्टीबद्दल त्याचा राग कमी करणं, त्याला सूत करणं. सूत म्हणजेच काय तर शांत करणं. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल किंवा टाईप करता तुम्ही याच्यावरती अरिजित सिंग सुथिंग सॉन्ग म्हणजेच काय तर शांत करणारे किंवा तुम्हाला मन प्रसन्न करणारे किंवा तुमचं दुःख कमी करणारे सुथिंग सॉन्ग म्हणजेच काय तर आपण म्हणूया शांत करणं. ॲस्युज सिमिलर झाला, बी काम शांत करणे, हश मोलिफाय म्हणजेच काय तर त्याचं दुःख कमी करणं. हे सगळे प्लॅकेटला सिनोनिम आहेत बघा. महत्वाचं सूत, assuage, be calm, hush, mollify हे सगळ्यांचा अर्थ होतो एखाद्याला शांत करणं, एखाद्याची समजूत घालून शांत करणं, एखाद्याचं सांत्वन करणं, त्याला म्हणायचं प्लॅकेट. असेच अवघड अवघड शब्द परीक्षेला विचारतात बघा. I try to placate her by offering to pay for the repairs. आता बघा चित्रामध्ये, ओके, ही आई आहे आणि या आईने त्या मुलीच्या हातामधली काहीतरी बॉटल तोडलेली आहे. ओके, मग त्या मुलगी ती रडत असताना आई काय करते, तिला प्लॅकेट करण्याचा प्रयत्न करतोय. कशामुळे प्लॅकेट करते बघा, शांत करते बघा. I try to placate her, ती आई म्हणते मी तिला प्लॅकेट करायचा म्हणजेच काय तर तिला सांत्वन करायचा, तिचं दुःख कमी करायचा प्रयत्न केला. ऑफरिंग म्हणजे तिला ऑफर केलं to pay for the repairs. Pay for the repairs म्हणजेच काय तर ही आई म्हणते मुलीला किंवा माझ्याकडून तुझी चूक झाली, तुझी बरणी जी असेल ती तुटलेली आहे, तर मी ती तुझी बरणी परत तुला आणून देईल. म्हणजेच काय तिला प्लॅकेट करत आहे, तिचं मन वळवून तिचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. पुढे बघा स्टार्टल. स्टार्टलचा अर्थ बघा, to surprise somebody something in a way that slightly shocks or frighten him or her. बघा, टू सरप्राईज समबडी, कुणाला तरी सरप्राईज करणं, आश्चर्याचा धक्का देणं. ओके, किंवा समथिंग काहीतरी, in a slightly shock, slightly म्हणजे थोडाफार धक्का देणं, आहे की नाही, ऑर फ्रायटन, फ्रायटन म्हणजे भयभीत करणं. ओके, आता बघा मराठीमध्ये थोड्याशा धक्कादायक किंवा भीतीदायक रीतीने एखाद्याला आश्चर्याचा धक्का देणं, त्याला बिचकवणं, त्याला बिथरणं, त्याला म्हणायचं स्टार्टल करणं. सर्वात सोपं एखाद्याला थोड्याशा पद्धतीने आश्चर्याचा धक्का देऊन त्याला बिथरवणं, त्याला तुम्ही स्टार्टल म्हणू शकता. ओके, बघा the news will startle the city. Okay, बघा the news will startle the city. बातमी, ही जी बातमी आहे ना शहराला काय करेल, स्टार्टल करेल. म्हणजेच बघा या चित्रामध्ये पाहू शकता सर्व लोकांच्या चेहऱ्यावरती मास्क आहेत. मग मास्क आहेत म्हणजेच काय तर असं दर्शवते की बाबा परत एखादा कोरोनासारखा साथीचा रोग भविष्यामध्ये येईल आणि या बातमीने सर्व लोकांना काय तर स्टार्टल केलं, एक आश्चर्याचा धक्का दिला. ओके, चला पुढे बघा, foaming at the mouth, idiom आहे फोमिंग ॲट the mouth. अर्थ बघा, टू बी एक्स्ट्रीमली अँग्री, खूप रागावणं, to be enraged and show it. बघा इनरेज म्हणजे संतप्त असणे. मग या फोमिंग ॲट the mouth यासाठी हा महत्त्वाचा शब्द आहे. एक्स्ट्रीमली अँग्री, खूप रागात येणं किंवा इनरेज होणं म्हणजे अत्यंत रागावणं किंवा रागावणं आणि ते दाखवणं. मग परीक्षेमध्ये ही इडियम येईल, त्याचा मिनिंग सांगा किंवा एक मिनिंग येतील आणि या मिनिंगशी संबंधित असणारी इडियम ओळखा म्हणतील तर त्यावेळेला तुम्हाला ही इडियम लक्षात आली पाहिजे. ओके, बघा, he is foaming at the mouth about the committee's decision. बघा, he is foaming at the mouth about committee's decision. हा व्यक्ती बघा, हे अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प आहेत, का नाही, आपण त्यांना तात्या या नावाने ओळखतो, डोनाल्ड ट्रम्प आहेत का नाही. ते डोनाल्ड ट्रम्प अगोदरचे प्रेसिडेंट होते, अध्यक्ष होते. मग हे काय म्हणतात बघा, he is foaming at the mouth म्हणजेच काय तर अत्यंत रागवलेले, चेहऱ्यावरती बघा, याच्या चेहऱ्यावरती तुम्हाला राग दिसतोय, म्हणजेच ते काय तर फोमिंग ॲट the mouth, रागावलेले आहेत. कशाबद्दल बघा, अबाउट the committee's decision, कमिटीने काहीतरी निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयावर ते रागावलेले आहेत, म्हणजेच काय संतप्त झालेत, foaming at the mouth. Okay, पुढे बघा, इनविगोरेट. इनविगोरेटचा अर्थ काय होतो? To make somebody feel healthy, fresh and full of energy. To make somebody feel healthy, कुणाला तरी आरोग्यदायी बनवणं किंवा फ्रेश बनवणं, फुल ऑफ एनर्जी म्हणजे एखाद्याचा उत्साह वाढवणं, इन्व्हिगोरेट करणं, एखाद्यामध्ये तरतरी आणणं किंवा एखाद्याला ताकद देणं, जोमदार बनवणं, त्याला इनव्हिगोरेट असं म्हणू शकता. बघा example, take a deep breath in to invigorate you. बघा, टेक अ डीप ब्रीथ म्हणजेच बघा हे रामदेव बाबा, हे रामदेव बाबा काय करत आहेत तर श्वास घेतात, आहे का नाही, म्हणजेच काय प्राणायाम करत आहेत. तर ते काय म्हणतात, बाबा तुम्हाला जर प्रसन्न वाटायचं असेल, तुमच्या मनामध्ये शरीरामध्ये एखादी ऊर्जा निर्माण करायची असेल तर तुम्हाला टेक अ डीप ब्रीथ म्हणजेच जोराचा श्वास घ्यावा लागेल, तेव्हा तुम्हाला इन्व्हिगोरेट म्हणजेच काय शरीरामध्ये उत्साह झाल्यासारखं फील होईल. ओके, चला पुढे बघा, क्युरेटर. क्युरेटरचं बघा, a keeper or custodian of a museum. बघा, a keeper or custodian of a museum. Keeper म्हणजे संग्रहालयाचा रखवालदार, संरक्षण आहे का नाही म्युझियमचा, त्याला क्युरेटर असं म्हणायचं. बघा क्युरेटर म्हणजे कोण, संग्रहालयाचा रखवालदार किंवा संरक्षण. आता चित्रामध्ये बघू शकता हे म्युझियम आहे एक प्रकारचं आहे की नाही, वस्तू संग्रहालय. मग हा वस्तू संग्रहालय सांभाळणारा जो असतो ना त्याला क्युरेटर असं म्हणायचं. एक्झाम्पल बघा, the curator guided अस, त्या संग्रहालयाच्या क्युरेटरनं, त्या रखवालदाराने, संरक्षणनी आम्हाला गायडेड केलं. Okay, round the gallery pointing out the most famous painting in the collection. बघा त्या क्युरेटरने आम्हाला सांगितलं की या जे संग्रहालय आहे त्या संग्रहालयामध्ये महत्वाच्या किंवा मोस्ट कलेक्टेड तिथे पेंटिंग आहेत, कला आहेत. ओके, त्या पद्धतीने लक्षात ठेवा.
पुढे बघा डिल्यूज. डिल्यूजचा अर्थ काय होतं? A sudden very heavy fall of rain. बघा, a sudden very heavy fall of rain, fall of rain, heavy जोरदार, सडन म्हणजे अचानकपणे, अचानकपणे जोराचा पाऊस पडणं त्याला म्हणायचं डिल्यूज होणं, म्हणजेच महापूर होणं त्याला डिल्यूज असं म्हणू शकता. दुसरा अर्थ बघा, to send a very large volume of something to someone. बघा, to send a very large volume of something म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे किंवा एखाद्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात एखादी गोष्ट पाठवणं त्याला तुम्ही डिल्यूज असं म्हणू शकता. म्हणजेच बघा, महापूर, महाप्रलय, मुसळधार पाऊस त्याला डिल्यूज म्हणू शकता. बघा, I got caught in the deluge on the way home. चित्रामध्ये बघू शकता तुम्ही, मुसळधार पाऊस पडला आणि एवढे सगळे लोक रस्त्यामध्ये अडकलेले आहेत, म्हणजेच काय, सगळीकडे डिल्यूज आहे, पावसाचा जोम माजलेला आहे, सगळीकडे पाऊस पसरलेला आहे. ओके, मग डिल्यूजला कसं लक्षात ठेवा, ह्या चित्राला लक्षात ठेवा आणि तिथे पूर आलाय, महापूर आलाय, प्रचंड असा जोराचा पाऊस आलाय. पुढे बघा एक्झॅस्बरेट. एक्झॅस्बरेटचा अर्थ होतो to make something worse, especially a disease or problem. बघा, टू मेक समथिंग वर्स, डिग्रीचे तुम्हाला फॉर्म माहिती आहे. बघा, बॅड म्हणजे काय, वाईट. बॅड पेक्षा कम्पेरेटिव्ह मध्ये हा वर्स येतो, हा सीडी डिग्री झाला, आणि सुपरलेटिव्ह मध्ये येतो वर्स म्हणजे त्यापेक्षा वाईट. तर इथे बघा, टू मेक समथिंग वर्स, काहीतरी एखादी गोष्ट खराब करणं, एस्पेशली विशेषतः एखादा डिसीज असेल, रोग असेल किंवा एखादी समस्या असेल त्याला वाढवणं, त्याला म्हणायचं एक्झॅस्बरेट. बऱ्याच वेळा परीक्षेला विचारतात. ओके, कटुता वाढवणं, चीड आणणं, वेदना, रोग इत्यादी विकोपास नेणं, त्याला तुम्ही एक्झॅस्बरेट म्हणू शकता. बघा, climate change will only exacerbate such pressures on farmer. बघा, क्लायमेट चेंज, बघा वातावरणामुळे जो बदल झालाय तो exacerbate such pressure on farmer. बघा, शेतकऱ्यांवरती तो प्रेशर आणेल, काय करेल, एक्झॅस्बरेट करेल, त्यांची समस्या वाढवेल. आता चित्रामध्ये बघू शकता, पाऊस पडला जोराचा, शेतकऱ्याचं जे पूर्ण पीक आहे ना, पूर्ण जमिनीला पोहोचलेले, म्हणजेच काय, सर्व पीक वाहून गेलेले, म्हणजेच काय, एक्झॅस्बरेट झालेले असं आपण म्हणू शकतो. पुढे बघा अनार्किस्ट. अनार्किस्टचा अर्थ होतो, याला अनार्किस्ट म्हणूया. याचा अर्थ काय होतो बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. A person who believes in or tries to bring about a state of lawlessness, म्हणजेच काय, तर शासन विरोधक, अराजकतावादी किंवा राजसत्ता विरोधी. आता हे आपण इथे पिक्चर घेतलेले आहेत भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे. ओके, कशामुळे घेतलेत बघा, अ पर्सन असा व्यक्ती, हु बिलीव्ह जो विश्वास करतो की किंवा ट्राईज करतो, प्रयत्न करतो, bring about a state of lawlessness, म्हणजे ब्रिटिशांची सत्ता होती, ब्रिटिशांची सत्ता उलथून टाकण्याचं काम कुणी केलं तर या तिघांनी केलं होतं, म्हणून हे कोण होते, अनार्किस्ट होते. बघा, he was a social anarchist. बघा हे सगळे कोण आहेत, तर सोशल अनार्किस्ट आहेत, म्हणजेच काय, तर शासन विरोधी कारवाया करणारे, त्या काळचे इंग्रजांच्या विरुद्ध कारवाया करणारे, आपण काय म्हणूया, सैनिक होते. पुढे बघा, back on one's feet. Back of one's feet याचा अर्थ होतो इडियम आहे, To be healthy again after sickness, well or successful again. बघा बॅक ऑन वन्स फीट. बघा बऱ्याच वेळा विचार, टू बी हेल्दी अगेन परत एकदा आरोग्यदायी होणं, कशामधून? सिकनेस, आजारपणातून. वेल ऑर सक्सेसफुल अगेन म्हणजे आजारपणानंतर पुन्हा निरोगी होण्यासाठी किंवा बरे किंवा पुणे बरे होणं किंवा पुन्हा यशस्वी होणं. एक अर्थ घ्या, आजारपणातून बरं होणं किंवा एखादा व्यक्ती त्याचं कंपनीमध्ये नुकसान झाले आणि त्या नुकसानीपासून परत स्वतःला त्याने उभारी केलेलं आहे, म्हणजेच काय, बॅक ऑन वन फीट, स्वतःच्या पायावरती उभा टाकणं. इथे बघा आता, Adani is back on his feet after the loss in the business. बघा हे गौतम अदानी आहेत, ठीक आहे नाही, तर अदानी समूहाचे प्रमुख आहेत. तर त्यांना बिझनेसमध्ये लॉस झाला आणि लॉस झाला आणि तो लॉस त्यांनी भरून काढला आणि परत एकदा ते रिचेस्ट पर्सनच्या यादीमध्ये परत समाविष्ट झाले, म्हणजेच काय, back on one feet. Okay, चला मित्रांनो, आजची vocabulary अत्यंत ही महत्वाची होती. महत्वाची इन्फॉर्मेशन, आपला ऑनलाईन इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे, 30 दिवसाचा कोर्स आहे. 30 दिवसाच्या कोर्समध्ये English communication skill, vocabulary building, basic and advance English grammar, group discussion, practice exercise सर्व तुमचं 30 दिवसाच्या कोर्समध्ये होणार आहे. फीस आहे 599 रुपये. अधिक माहिती हवी असेल तर 8208253845 या नंबरवरती कॉल करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. येथेच थांबूया. Thank you for watching this video.